अकोले पोलिसांकडून मोठी कारवाई करण्यात आलेली आहे. चोरीला गेलेले सुमारे 5 तोळे तसेच मिल्को मशीन याचबरोबर 3 कडबाकुट्टीचे मशीन हे हस्तगत करून मूळ मालकांच्या ताब्यात देण्यात आली आहेत. अकोले पोलिसांची मोठी कारवाई यावेळीही बघायला मिळत आहे. फिर्यादी प्रशांत प्रभाकर गुंड, सुरेश गेनू साबळे, भाऊशंकर गवांदे व अन्य 2 नागरिकांच्या फिर्यादीवरून अकोले तालुक्याचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक गुलाबराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत police head constable Khade, police head constable Jadhav यांच्यासह पोलीस नाईक तळपे यांच्याकडून ही कारवाई करण्यात आली आहे. अकोले पोलीस स्टेशनमध्ये दाखल असलेले गुन्हे यात चोरी, दरोडा, अपघातातील वाहने, मशिनरी याचा तपास करून फिर्यादींच्या ताब्यात आज पोलीस विभागीय अधिकारी सोमनाथ वाघचौरे, अकोले पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गुलाबराव पाटील, तपासी अधिकारी कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत स्वाधीन करण्यात आले. तसेच ज्यांची अपघातातील वाहने आदी साहित्य पोलीस स्टेशनला जमा असेल त्यांनी अकोले पोलिसांशी संपर्क साधून घेऊन जावे असे आवाहन देखील अकोले पोलीस स्टेशनकडून करण्यात येत आहे.
आपल्या नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक श्रीयुत कराळे सर, त्याचप्रमाणे आपले जिल्हा पोलीस अधीक्षक ओला सर यांच्या सूचनेनुसार आपण पोलीस स्टेशनला विविध गुन्ह्यांमध्ये जो काही मुद्देमाल जप्त केला जातो तो मुद्देमाल पुन्हा तक्रारदार किंवा फिर्यादी त्यांना परत करण्याबाबतचे निर्देश वरिष्ठांनी दिलेले होते. त्यानुसार आपण सर्व पोलीस स्टेशन्समध्ये जो किमती मुद्देमाल आहे त्यामध्ये सोनं असेल, रोख रक्कम असेल किंवा मग टू व्हीलर आहे, फोर व्हीलर आहे किंवा असे काही किमती वस्तू ज्या काही आपल्याकडे जप्त आहेत त्या परत करण्यासंबंधाने तक्रारदार यांना आज रोजी पोलीस स्टेशन या ठिकाणी बोलावलेले होते. त्यानुसार आपण रितसर कोर्टाकडील ज्या काही आदेश आहेत ते आदेश प्राप्त केलेले आहेत आणि आज रोजी यातील 7 लोकांना आपण हा किमती मुद्देमाल, मग तो व्हेकल स्वरूपात आहे, सोन्याच्या स्वरूपातील आहे किंवा अन्य काही मूल्यवान स्वरूपातील आहे, तो आज आपण परत केलेला आहे. याशिवाय आपले अकोले पोलीस स्टेशन असेल किंवा संगमनेर शहर आहे, तालुका आहे, राजूर आहे, या पोलीस स्टेशन्सला विविध तक्रारदार यांच्या टू व्हीलर्स आहे, फोर व्हीलर आहे किंवा अन्य किमती मुद्देमाल विविध गुन्ह्यांमध्ये जप्त केलेला आहे. तर नागरिकांनासुद्धा पोलीस प्रशासनाच्या वतीनं असं आवाहन करण्यात येत आहे की त्याबाबत त्यांनी पोलीस स्टेशनची किंवा तेथील प्रभारी अधिकारी यांच्याशी संपर्क साधावा. ज्या ज्या प्रकरणांमध्ये कोर्टाकडील आदेश आवश्यक आहे त्या प्रकरणात आपण कोर्टाकडील आदेश प्राप्त करून त्या फिर्यादी किंवा तक्रारदार यांना तो तो मुद्देमाल आपण परत करू, जेणेकरून फिर्यादी यांनासुद्धा त्या बाबीचं समाधान मिळणार आहे. त्याचप्रमाणे पोलीस स्टेशन्स या ठिकाणचा किंवा पोलीस स्टेशनचा परिसर देखील साफ ठेवण्यास आपल्याला मदत होणार आहे.
तर आणि 20/4ला आम्ही त्याचा तपास केला लग्नाला जायच्या निमित्तानं, आम्हाला दिसलं नाही तिथं. त्याच्यानंतर 4 दिवसांनी मी कंप्लेंट केली. कंप्लेंट केल्यानंतर हे एक महिन्याच्या दरम्यान मला परत भेटून गेलं.
पुन्हा कोणाची मदत झाली या कामात तुम्हाला?
या कामामध्ये आता तसे 15-20 लोकांची मदत झाली. सगळ्यांचे नाव नाही मला सांगता येणार. विशेष करून आमच्या गावचे मेजर आहे, दीपक मेजर म्हणून, त्यांनी मला विशेष सहकार्य केलेलं आहे.
अकोले पोलिसांनी सहकार्य नाही केलं?
पोलिसांनी तर केलंच, मग ते 10-15 जण आहेतच ना असं गावातली. माझी मंडळी, माझी आई, माझा मुलगा आणि सर्वांनी कष्ट करून कमवलेलं हे जे सोने हे असं अडगळीच्या ठिकाणी ठेवलेलं होतं आणि ते कोणाच्या तरी एका इसमाच्या लक्षात आल्यानंतर त्याने ते रात्री 8-8:30च्या दरम्यान चोरलं.
हा. हम्म.
मला त्यांचा संशय आला. संशय आल्यानंतर मी ती कंप्लेंट केली. कंप्लेंट केल्यानंतर पोलिसांनी तपास करून आणि त्याचा छेडा लावून ते सापडवलं आणि सापडल्यानंतर मला मला जे पाहिजे होतं ते मिळून गेलं. त्याबद्दल मी पोलिसांचे आभार.
ज्यावेळी तुमचं ते सोनं चोरी गेलं, तुम्ही अकोले पोलीस स्टेशनला गुन्हा या ठिकाणी दाखल केला, तर पोलिसांनी तपास केला, आज ते सोनं तुमच्या ताब्यात दिलंय. आज ते तुम्ही घरी घेऊन जाणार आहे, घरच्यांना काय आनंद होणार आहे आता?
नाही, घरच्यांना आनंद म्हणजे तो एक विशेष आनंद असणार आहे. त्या आनंदाला त्यांना म्हणजे पारावारा नसणार आहे असं.